नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही आपलं मक्का पाहू शकता मित्रांनो, एकदम आपलं शेतात भरलेलं दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपण मागाशी आपण गेल्या महिना झाला आता पेरणी केलं होतं मित्रांनो मका, आणि मका पेरणी गेल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, आता एकूण एक मका दिसत आहे आपल्याला पुन्हा शेतामध्ये दिसत आहे मित्रांनो. काही दिवसांनी ही जी जागा दिसत आहे मध्ये, ही जागासुद्धा आपल्याला दिसणार नाही मित्रांनो, कारण की जे त्याच्यात सगळीकडे मका जो आहे, मकाचं जेवढी वाढ होईल तेवढी जागा, ही जी जागा दिसत आहे ती जागा आपल्याला दिसणार नाही मित्रांनो. या मक्काची साईज पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने साईज झालेली आहे मित्रांनो. आणि मका असं आहे, त्याला आपण आता खत वगैरे द्यावं लागतील आणि खत देऊन परत आपल्याला त्याच्यावर पहिले खत देऊ, खत देऊन 15 दिवस राहून देऊ. 15 दिवसानंतर आपण हे जे तण आहे तणनाशक फवारणी आपण करणार आहे याच्यावर, कारण की अजून थोडंसं त्याची साईज असं थोडीशी मोठी होऊ देणार आहे. कमीत कमी 4 ते 5 फूट झाले का तेव्हा आपण तणनाशक मारणार आहे, जेणेकरून मकाला काही झालं नाही पाहिजे. एवढं लवकर मारून मका पिकाला काही असर झाला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण थोडा लेट मारणार आहे मित्रांनो. एवढा लवकर मारून त्यालाही काही व्हायला नाही पाहिजे, कारण खूप महागाचा बियाणं आहे आपला. तर आपण घाई करण्याने घाईमध्ये गडबड होतो कामा नये, अशा पद्धतीने आपला काम करायचं मित्रांनो, कारण की जेणेकरून आपलं स्वतःचं नुकसान आपण करून घेणार नाही. या पद्धतीने आपला काळजी घेऊन आपण तणनाशक फवारणी करावं लागेल मित्रांनो, जेणेकरून आपलं नुकसान व्हायला नाही पाहिजे. कारण की मका हा उन्हाळी पावसाळी मका मित्रांनो, तर आपले पावसाळी 4 महिन्याचं पीक आहे, तो कसं आपल्याला घेता येईल चांगलं त्याच पद्धतीने आपण घेऊ मित्रांनो, जेणेकरून आपल्या मग पिकाला काही झालं नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. आणि पूर्णपणे पाहू शकता मित्रांनो, मका खूप छान पद्धतीने झालेला आहे. त्याला आपण वेळेवर फक्त खत वगैरे द्यावं लागेल आणि वेळेवर आपल्याला त्याच्याला तणनाशक फवारणी जे आहे ते मारावं लागेल मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने आपलं दिसत आहे मका, पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आपला मकाचा प्लॉट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.